अजितदादांचे पुतणे तसेच आमदार रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन खळबळजनक दावे केलेत की अजित पवारांचा हा अपघात नव्हता तर शंभर टक्के घातपात होता. एवढाच नाही तर अजित पवार यांना त्या दिवशी उशीर का झाला होता यामागचं कारण सांगताना त्यांनी थेट पूर्व विदर्भातील नेत्याचं नाव घेतलं होतं. खरं तर नाव न घेता ते बरंच काही बोलून गेलेत खरं, मात्र त्यांच्या एका विधानाने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. ते म्हणजे नरेश अरोरांच्या कंत्राटावरून अजितदादा, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्यात वाद झाला होता, असा खळबळजनक आरोप आमदार रोहित पवार यांनी केला. दरम्यान अजित पवारांच्या अपघाताबाबत रोहित पवारांनी खळबळजनक दावे केलेत. परिणामी रोहित पवारांच्या या आरोपांनंतर, खळबळजनक दाव्यांनंतर आता राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. आता त्यांनी कोणते खळबळजनक दावे केलेत याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर अठ्ठावीस जानेवारीला दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बारामतीतील जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी जात असताना विमान अपघात झाला, ज्यात अजित पवारांसह पाच जणांचा मृत्यू झाला. सुरुवातीला हा अपघात मानला गेला, पण दहा बारा दिवसांनंतर रोहित पवार यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेतली आणि अनेक गंभीर शंका यावेळी उपस्थित केल्या. दरम्यान नरेश अरोरांच्या कंत्राटावरून अजितदादा, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्यात वाद झाला होता, असा खळबळजनक आरोप आमदार रोहित पवार यांनी पत्रकार परिषदेत केला. नरेश अरोरांचे कंत्राट रद्द करण्यावरून हा वाद झाला होता असं रोहित पवार म्हणाले. इतकंच नाही तर अजित पवार यांना उशीर का झाला होता यामागचं कारण सांगताना त्यांनी थेट पूर्व विदर्भातील नेत्याचं नाव घेतलं होतं. रोहित पवार यांनी अजितदादा, तटकरे आणि पटेलांमध्ये वाद का झाला होता यामागचं कारण सांगितलं. ते माध्यमांशी बोलताना म्हणाले की एका पॉलिटिकल कन्सल्टंटच्या बाबतीतील चर्चा तिथे झाली. यात योगायोग असा की या पॉलिटिकल कन्सल्टंटने काही महिन्यांपूर्वी विमान विकत घेतलं होतं आणि त्या व्यक्तीचे शेकडो कोटींचे कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करण्याची अजितदादांची भूमिका होती आणि तिथेच कदाचित तो वाद विवाद सुरू झाला. सुनील तटकरे तिथे होते आणि या मुद्द्यावरून जिथे दादांची कुठेच इच्छा नव्हती त्यावर वादविवाद झाला, त्यामुळे त्यांना उशीर झाला आणि उशीर झाल्याने अजितदादा कारने जाऊ शकले नाही. ऐन वेळी त्यांना विमानाने गेले आणि अठ्ठावीस तारखेला ही दुर्दैवी घटना घडली असं रोहित पवार म्हणाले.
आता इथे लक्ष वेधून घेणारी गोष्ट म्हणजे या संदर्भात पुढे सांगताना रोहित पवार असं म्हणालेत की नरेश अरोरांच्या कन्सल्टंटची टीम त्या ठिकाणी आली होती, त्यांना सुद्धा अजितदादा त्यांच्या स्टाईलमध्ये झापत होते. अपघाताच्या आदल्या दिवशी म्हणजे सत्तावीस तारखेला सुद्धा नरेश अरोरांच्या वतीने त्यांचं कॉन्ट्रॅक्ट तसंच ठेवलं गेलं पाहिजे, त्यांचे शेकडो कोटींचे कॉन्ट्रॅक्ट तसंच ठेवून नरेश अरोरांना तिथे पैसे दिले गेले पाहिजे अशी भूमिका काही नेत्यांची होती. पण अजितदादांची भूमिका त्या विरोधातली होती. त्यामुळे सत्तावीस तारखेपासून ते अठ्ठावीस तारखेपर्यंत काय काय घडलं याची चौकशी व्हायला पाहिजे अशी मागणी रोहित पवारांनी यावेळी केली आहे. रोहित पवारांनी सांगितल्याप्रमाणे प्रमोद हिंदूराव जे दादांचे अगदी जवळचे पदाधिकारी आहेत त्यांनी असं स्वतःहून सांगितलं की प्रफुल्ल पटेल यांचा त्यांना फोन आला होता, त्यांची कुठली तरी फाईल तिथे होती, त्यामुळे फाईल आणण्यात आणि सही करण्यात तिकडे वेळ गेला, म्हणून अजितदादा जे कारने जाणार होते त्यांना कारने न जाता विमानाने जावं लागलं. दरम्यान रोहित पवारांनी हे देखील अधोरेखित केलंय की गेल्या चार महिन्यांमध्ये अजितदादा एकटे पडल्यासारखे आम्हाला वाटत होते. काही ठराविक आमदार आणि काही पदाधिकारी हे मात्र दादांच्या बाजूने बोलताना आपण बघत होतो, पण काही पदाधिकारी मोठ्या लेवलचे, देश पातळीवरचे आणि राज्य पातळीवरचे हे अजितदादांच्या बाजूने बोलत नव्हते आणि अजितदादांसोबत प्रचाराला फिरतही नव्हते असं रोहित पवारांनी सांगितलंय. एवढाच नाही तर या आरोपांसह ब्लॅक बॉक्स, पायलट बदल आणि इतर शंकाही रोहित पवारांनी यावेळी उपस्थित केल्यात. म्हणजे ब्लॅक बॉक्स स्वतःहून बंद होऊ शकत नाही तरी तो बंद आढळला, तसेच पायलट शेवटच्या क्षणी का बदलला गेला आणि ज्यात विमान कंपनी व्ही सी आर आणि हँडलिंग कंपनी बाबतही प्रश्न उपस्थित केले गेले. शेवटी काय, अजित पवार यांच्या विमान अपघातावरून आता राजकारण आणखीनच तापलंय. आमदार रोहित पवार यांनी खळबळजनक दावे केलेत. रोहित पवारांनी घातपाताचा संशय व्यक्त करत अनेक कड्या जोडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. दरम्यान रोहित पवारांनी कोणाचंही थेट नाव न घेता अनेक गोष्टी स्पष्टपणे मांडण्याचा प्रयत्न केला. अजित पवारांच्या बोलण्यात प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि डिझाईन बॉक्सचे नरेश अरोरा यांची नावं अप्रत्यक्षरित्या आली आहेत. मात्र रोहित पवारांनी कोणावरही थेट आरोप केलेले नाहीयेत. त्यामुळे रोहित पवारांचे हे दावे महाराष्ट्राच्या राजकारणात नवं वादळ निर्माण करणारे आहेत. तुम्हाला काय वाटतं, अजितदादांचा हा अपघात होता की घातपात, हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.